नमस्कार मंडळी, कसे आहात? बरं, काल होता शुक्रवार. काल आम्ही बनवलेलं संध्याकाळचं रात्रीचं जेवण आहे डाळ भात आणि पापड. भाजी होती पण भाजी करेपर्यंत खूप कंटाळा आला होता, म्हणून मी बोलली काय 2-3 डाळी मिक्स करून घट्ट अशी डाळ बनवूया आणि पापड आणि भात बस. तर मी एक काळे उडीद घेतलेले आहेत, अर्धा पेला छोटा, पिवळे मुगाची डाळ घेतली आहे, हिरवी मूग घेतली आहे आणि तुरीची डाळ घेतली आहे. ती स्वच्छ धुवून मी कुकरला लावलेली आहे, थोडं पाणी टाकून. आणि एक कांदा कापून घेतला आहे बारीक. एक टोमॅटो पण कापला आहे. पण टोमॅटो आहे ना मी असं थोडं खलबत्त्यामध्ये ना चेचून घेतलं आहे. का माहिती आहे, कारण असं पीस पीस असेल ना तर टोमॅटो लगेच थोडं मेल्ट होत नाही. तर असं चेचून घेतलं ना की जरा लवकर मेल्ट होतो. त्याच्यामुळे मी ना तो थोडा खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेला आहे. आणि 5-6 पाकळ्या लसणीच्या पण मी चेचून घेतलेल्या आहेत. ना. एवढं पेस्ट झालं तरी बस आहे, जास्त काही त्याला एकदम बारीक बारीक करायची गरज नाही आहे. डाळ पण छान शिजवून घेतली. फोडणीला आता टाकणार राई. हां, त्याच्या आधी ना मी पापड फ्राय करून घेतलेले कमी तेलामध्ये. मी आधी करते असे पण नॉर्मल कढई थोड्याशा तेलामध्ये पापड फ्राय. तुम्ही कोणी करता का असं? असं नॉर्मली बघायला गेलं ना तुम्ही पापडाला थोडंसं असं फिंगर हाताने असं तेल लावा आणि ते गॅसवरती पण असं रोस्ट केलं ना की छान लागतात. पण मी बोलली आता फोडणीसाठी देतेच आहे तर मी चला पापड पण 2-3 फ्राय करून घेऊया. त्यातच मी पापड पण कोणी कोणी जास्त तेलामध्ये फ्राय करतात पापड, पण मी कमी तेलात केलं. बरं, मी राई टाकली फोडणीला, कांदा टाकला आहे, जिरा नंतर टाकला आहे. जिरा ह्याच्यासाठी नंतर टाकला कारण का ऑइल खूप गरम झाला होता आणि मग ते आधीच टाकलं असतं ना तर जिरा करपला असता, त्यामुळे मी नंतर टाकलं आहे. पण होतं जिरा तडतडतो, असं कच्चा लागत नाही. थोडं साईडला करायचा कांदा आणि जिरा टाकायचा. मग लसूण टाकलेले, मग कढीपत्ता टाकला.
आणि मीठ टाकलं कांदा नरम होण्यासाठी. नंतर मीठ टाकलं असं कांद्यामध्ये ना की जरा नरम होतं ना आणि मग ते बाकीची पण जिन्नस आहेत ना ते पण जरा मेल्ट होतात. तुम्ही कधी ट्राय केले का असं? बघा असं करून एखाद्या वेळेस होतं. माझं झालं ओनियनमध्ये मी तसं मीठ टाकलं की होतं जरा कढीपत्ता पण नरम पडतात, परत गार्लिक पण नरम पडतात. टोमॅटो टाकलेला आहे, हळद टाकली आहे बघा, आणि हिंग टाकलेलं आहे, रेड चिली पावडर टाकली आहे. रेड चिली पावडर टाकून ना मस्तपैकी एक 5 मिनटं अशी मी हे करून घेतले. त्यानंतर मी ना थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्याने काय झालं, एकदम असं स्मूथ झालं मसाला. आणि ही टाकलेली आहे डाळ. डाळ चांगली मिक्स एकजीव करून घ्या छानपैकी. छान दिसते ना डाळ. मी जास्त पातळ केलेली नाही, मला घट्ट हवी होती डाळ, कारण भाजी नव्हती ना, त्यामुळे मी डाळ थोडी घट्ट ठेवली. अच्छा, ही सोसायटीवरती ना मला एक 200 ग्रामचं राईसचं पॅकेट मिळालेलं. नवीनच आहे, काय माहिती कुठले आहे, पहिल्यांदा म्हणजे ते सोसायटी पॅकेटवरती मिळालं, त्याचाच मी राईस बनवला. छान झालं त्याचा पण राईस, बासमतीसारखा होता, पण त्याचा स्मेल बासमतीसारखा नव्हता.
200 ग्राम आहे, 200.
मुंबईला मिळते की नाही माहिती नाही, पण इथे मिळालं. अच्छा, डाळीवरती मी आता कोथिंबीर टाकली आहे आणि ती पण मिक्स करून घेतलेली आहे. जर माझी डाळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगा की कसं आहे. तुम्ही मला कमेंट करत नाही, तुम्ही सबस्क्राईब करत नाही.
हे करायचं का उलट?
प्लीज प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, एकदम मोकळा मोकळा राईस झाला होता आणि बिर्याणीसारखा राईस होता तो. छान झालेला, पण त्याला स्मेल तसं येत नव्हता. आवडली असेल रेसिपी डाळीची तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. आणि करून पण बघा तुम्ही ही डाळ, ठीक आहे.